हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. तर जाऊया आता आपण किचनमध्ये रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
अळशीची चटणी बनवण्यासाठी इथे एक मी एक वाटी अळशी घेतलेली आहे. एक वाटी धुवून सुकवलेला कढीपत्ता घेतलेला आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे आणि पाव वाटी काळे तीळ आहेत. तर हे सगळे पदार्थ आपल्याला थोडा वेळ परतवून घ्यायचे आहेत, गरम करून घ्यायचे आहेत. तर अगोदर मी कढीपत्ता गरम करून घेते. सुकवलेला आहेच तरी पण मी थोडासा परतवून घेते कढईमध्ये. जर ओलसरपणा असेल तर तो पूर्ण निघून जाईल, त्याच्यासाठी जास्त आपल्याला भाजायचं नाही आहे, तर थोडा वेळ फक्त परतवून घ्यायचं आहे. हे बघा, कढीपत्ता आपला छान असा कुरकुरीत झालेला आहे, तो आता मी बाजूला काढून ठेवते. आणि आता आपण काळे तीळ आहेत ते भाजून घेऊया. तीळ चांगले तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. छान खमंग सुटतो तीळ भाजल्यावर. तर आपले आता तीळ पण भाजून भाजून झालेले आहेत, ते पण आता मी बाजूला काढून घेते. आपण अळशी भाजून घेऊया. अळशी पण भाजताना खूप तडतडते आणि बाहेर उडते, तर तशी होईपर्यंत आपल्याला अळशी भाजून घ्यायची आहे. तर ही बघा भाजत आलेली आहे आणि ती चपटी असते एकदम मग कच्ची असताना आणि भाजल्यानंतर अशी फुगीर दिसते. तर आपल्याला भाजल्यावर समजतेच आणि उडते पण बाहेर. तर अळशी पण आपली चांगली भाजून झाली आहे, तर ती पण आता आपण काढूया आणि जरा वेळ थंड करून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी आता आपण सुकं खोबरं जे किसून ठेवलेलं आहे तर ते जरासं परतवून घेऊया. जास्त वेळ भाजायचं नाही आहे, पण थोडंसं परतवून घ्यायचं आहे. तर हे बघा, खोबरं पण आपलं भाजून झालेलं आहे, तर ते पण आता आपण बाजूला काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. तर इथे कढीपत्ता मी खलबत्त्यामध्ये घातलेला आहे आणि तो बारीक करून घेते. तुम्ही मिक्सरला लावून पण चटणी बनवू शकता, पण मिक्सरला लावलेल्याची टेस्ट वेगळी लागते आणि खलबत्त्यामध्ये केलेल्याची टेस्ट वेगळी लागते. तर इथे कढीपत्ता एकदम मी बारीक करून घेतलेला आहे. आता आपण काळे तीळ जे आहेत ते कुटून घेऊया. मोठा खलबत्त्यामध्ये घेतलं तर एकत्र तुमचं सगळं होईल करून, पण हे मी वेगवेगळं करून घेते, कारण मग कधी कधी तीळ वगैरे व्यवस्थित कुटले जात नाहीत, तर त्याच्यासाठी मी वेगवेगळे कुटून घेते. तर तीळ पण कुटून घेतलेले ते बघा, तर ते पण मी बाजूला काढून घेते. आणि आता सुकं खोबरं जे आहे ते पण थोडा वेळ थोडंसं आपण कुटून घेऊया. जास्त कुटायची गरज नाही आहे, एकदम बारीक करायची नाही आहे आपल्याला चटणी. तर खोबरं पण मी बाजूला काढून घेतलं आहे, ज्याच्यामध्ये कढीपत्ता काढलेला त्याच्यातच काळे तीळ पण काढून घेतले आणि खोबरं पण काढून घेतलं आहे. आता अळशी आपण कुटून घ्यायची आहे. तर अळशी आपली जास्त आहे, त्याच्यामुळे मी थोडी थोडी घालून कुटून घेते.
तर अळशी पण आपल्याला कुटून ह्या भांड्यामध्ये टाकायची आहे सगळी. आणि शेवटची थोडीशी अळशी आहे त्याच्यामध्ये मी अर्धी कुटून घेतली आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्येच लाल मिरची पावडर घालते. तर इथे दोन चमचे दोन छोटे चमचे मी लाल मिरची पावडर घालते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त मिरची पावडर घालू शकता. तर आता आपण थोडंसं मीठ पण घालून घेऊया. चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित मी कुटून घेते मिरची पावडर आणि मीठ घालून. तर हे असं सुकं सुकं वाटत असेल जरी चटणी तरी आपल्याला परत एकदा ती कुटून घ्यायची आहे. तर हे बघा मिक्स केल्यानंतर किती सुकी सुकी वाटते, कारण खोबऱ्याचं आणि तिळाचं तेल सुटलेलं आहे, पण ते आपण वेगवेगळं केल्यामुळे त्या पूर्ण चटणीला लागलेलं नाही आहे. तर आपल्याला एक मोठा खलबत्ता घेऊन त्याच्यामध्ये मग हे सगळं चटणी जी आहे ते परत एकदा कुटून घ्यायची आहे, म्हणजे त्याला चांगलं तेल सुटतं आणि खूप टेस्टी अशी चटणी तयार होते. तर हे बघा मी मोठ्या खलबत्त्यामध्ये घेतलं आहे आणि कुटून घेतलेलं आहे परत एकदा आणि तेल सुटलेलं आहे बघा आणि किती ओलसर वाटते आता चटणी. आणि छान अशी चटणी आपली तयार झालेली आहे. ही पौष्टिक चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.